धडपडणारा युवा कार्यकर्ता सुखदेव पाटील. सांगोला तालुक्यातील जुजारपूर येथील सुखदेव पाटील हे शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक कार्यात कार्यरत आहेत. संपूर्ण कुटुंबात अध्यात्माची आवड आणि पूर्ण परिवार निर्व्यसनी अशा कुटुंबात जन्मलेल्या ध्येयवेड्या कार्यकर्त्यांची दखल घेऊन shivkaal news channel मी त्यांची मुलाखत घेऊन त्यांचे कार्य जनतेसमोर आणण्याचा केलेला हा छोटासा प्रयत्न. शांत संयमी स्वभाव असणारे सुखदेव पाटील हे कोणताही आविर्भाव न आणता साधेपणाने समोरच्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून विचार करण्याची त्यांना हातोटी लाभली आहे. आयुष्यात एखादी व्यक्ती अशी भेटते की ज्याच्या सहवासाने माणसाचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि माणुसकीवरचा विश्वास अधिक दृढ होतो. सुखदेव पाटील हा असा सामाजिक कार्यात काम करणारा युवक कार्यकर्ता, ज्याच्याकडे पाहिलं की जगण्याचा सकारात्मक संदेश मिळतो. मुळातच पाटील कुटुंबाला पूर्वज स्वर्गीय बाजीराव पाटील यांच्यापासून अडचणीतील माणसाला मदत करण्याची परंपरा आहे. त्यामुळे पाटील कुटुंबाला जुंजारपूर पंचक्रोशीत वेगळाच मान सन्मान आहे. त्यांच्या घरी आलेला कोणताही माणूस पाहुणचार घेतल्याशिवाय जात नाही, हे विशेष. अशाच माणुसकीचा झरा असलेल्या कुटुंबात जन्म झालेले सुखदेव पाटील हे एक मनमिळाऊ स्वभावाचे, काहीतरी करून दाखवण्याची जिद्द आणि सचोटीचे जोरावर सामाजिक राजकीय क्षेत्रात एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. अशा माझ्या मित्राला पुढील कारकिर्दीस shivkaal news चॅनलकडून मनपूर्वक शुभेच्छा. shivkaal news चॅनलसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. यूट्यूबवर shivkaal news चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.